नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. वादाच्या भोवऱ्यात असलेला वाल्मिक कराड, तुरुंगात असलेला वाल्मिक कराड आणि त्याची मुलं ही देखील अडचणीत गोत्यात येत आहेत असा व्हिडिओ सध्या आपण प्रसारित केलेला होता. आणि त्याच धर्तीवर बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडाचा मुलगा श्री कराड याच्या संदर्भाने मोठे गौप्यस्फोट केलेत. काय केलं ते एकदा जाणून घेऊयात.
काय माहिती आहे तुमच्याकडे?
अहो, इथं शिर्या कराड तर फार लांबची गोष्ट राहिली सर. इथं हे त्या गोट्या गीतेलाच अटक होय नाही. तो व्हिडिओ व्हायरल करून त्याचं कीर्तन ऐकायची वेळ बीड जिल्ह्यातल्या जनतेवर आली आणि त्याच्यात तो सांगतोय माझं दैवत वाल्मिक कराड आणि त्यांचा भक्त हा वाल्या कराडचा भक्त हा गोट्या गीते. अहो, ह्या गोट्या गीतेलाच अटक होय नाही तर शिर्या कराड किती मोठा विषय राहिला. म्हणजे शिर्या कराड आतापर्यंत तुम्हाला सांगतो, मला जेवढी प्राथमिक माहिती भेटली आहे, शिर्या कराड हा भूटान नेपाळ देशामधून बाहेर देशात पलायन करायचा प्रयत्न चालू आहे त्याचे. पण आता पंकज कुमावत साहेबाची मागणी बीड जिल्ह्याच्या नागरिकांनी आणि महादेव मुंडे कुटुंबांनी केली, कारण पंकज कुमावत साहेब हे एक प्रौढ आणि प्रामाणिक अधिकारी आहेत. आज यांनी आज चार्ज घेणार आहेत पंकज कुमावत साहेब, आम्हाला असं प्रसार माध्यमातून समजलेलं आहे. आज पंकज कुमावत साहेब त्याला पाताळातून पण श्रेया कराडला, त्याच्या टोळीला, वाल्या कराडच्या टोळीला शोधून आणतील गोट्या गीतेला, ही आम्हाला अपेक्षा आहे. पण श्रेया कराड हा बाहेर देशात पलायन करून जाण्याच्या मार्गावर आहे अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे, प्राथमिक माहिती. पण नक्कीच ह्याच्या अगोदर श्रेया कराडला चौकशीसाठी अटक करायला पाहिजे होतं, त्याला चौकशी करायला पाहिजे होती, पण केली नाही. त्यावेळेस बीड पोलीस वगैरे परळी पोलीस म्हणायचे आम्हाला काय जबाबामध्ये तथ्य वाटाना, आम्हाला ह्याच्यामध्ये सत्य वाटाना. मला एक कळत नाही, 20 महिने झालं आता हत्या होऊन, मग ते हत्या केली कुणी ते पण बीड पोलिसांनी परळी पोलिसांनी सांगावा की हत्या ही अशा अशा लोकांनी केलेली, ती शिर्या कराडनी वाल्मिक कराडनी केली नाही. अहो, आता ज्ञानेश्वरी ताई धडधडीत नावं घेतली ना, शिर्या कराडची, वाल्या कराडची, त्या सुशा कराडची. आणि सगळ्याला माहिती हत्या ही गोट्या गीतेनी शिर्या कराडनी स्पॉटला थांबून केलेली आहे, घराघरात माहिती आहे परळीच्या. आणि आता कुठे ना कुठं बीड पोलिसाला आणि परळी पोलिसांना ऍक्शन तर घ्यावं लागणार आहे. पण ह्याच्यामध्ये SIT स्थापन झाल्यामुळे पंकज कुमार सारखा एक इमानदार आणि प्रामाणिक अधिकारी, एक सिंघम म्हणून त्यांची ओळख, एक दबंग अधिकारी, ते 100% ह्या शिर्या कराडला गोट्या गीतेला अटक करते, एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आम्ही बाळगतो.
नक्कीच पंकज कुमावत हे या लोकांना अटक करतील आणि 100% यामध्ये न्याय देतील अशी अपेक्षा यावेळी बोलताना बाळा बांगर यांनी व्यक्त केली आहे. मात्र त्यांनी धक्कादायक खुलासे केलेले आहेत. यामध्ये
तर मंडळी होते बाळा बांगर. बाळा बांगर यांनी वाल्मिक कराड याचा मुलगा श्री कराड याच्या संदर्भाने हे गौप्यस्फोट केला. महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये आणि इतर प्रकरणामध्ये श्री कराड जो वाल्मिक कराडचा मुलगा आहे आणि वाल्मिक कराडची गँग ही मोठ्या प्रमाणात सहभागी होती आणि अशाच या सहभागामुळे त्यांना आता शिक्षा देखील होण्याची शक्यता आहे. त्यात आता आपण यापासून वाचलो पाहिजे, यातनं बाहेर पडलो पाहिजे, यासाठी प्रयत्न या गँगचे आणि या मंडळींचे सुरू आहे.
आणि यासाठी श्री कराड जो वाल्मिक कराड याचा मुलगा आहे तो आता देश सोडून जाण्याच्या तयारीमध्ये आहे असं खळबळजनक विधान, वक्तव्य यावेळेस बाळा बांगर यांनी केलेलं आहे. TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो आहोत. एका मुलाखतीमध्ये, TV9च्या एका मुलाखतीमध्ये बाळा बांगर यांनी वाल्मिक कराड याचा मुलगा श्री कराड याच्या संदर्भाने ही महत्त्वपूर्ण विधानं केलेली आहेत. यामध्ये श्री कराड हा त्याच्यावरती प्रशासनाकडनं, पोलीस प्रशासनाकडनं जो फास आवळला जातोय, जो ट्रॅप आवळला जातोय आणि त्याला या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत. आणि आता वाल्मिक कराड हा जेलमध्ये असताना महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची, गृहमंत्र्यांची भेट घेतली असता या प्रकरणावर विशेष अशी एक SIT स्थापन झालेली आहे आणि या SITच्या सगळ्या तपासादरम्यान गोट्या गीते, वाल्मिक कराडचा मुलगा श्री कराड यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात टांगती तलवार आहे. त्याचं कारण असं आहे की बाळा बांगर यांच्या सांगण्याप्रमाणे श्री कराड तसेच गोट्या गीते आणि इतर मंडळी या खुनाच्या सहभागात आहेत, ते देखील याचे आरोपी आहेत असं बाळा बांगर आणि इतर मंडळी सांगतात. तर या सगळ्या घटनाक्रमामध्ये आता श्री कराड जो सध्या बाहेर आहे, निवांत आहे, पण त्याच्यावरती ट्रॅप हे मजबूत होतात आणि यातून वाचण्यासाठी तो देश सोडून जाण्याच्या तयारीत असल्याचा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा खुलासा यावेळेस बाळा बांगर यांनी केला. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्सची अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.